तासगाव नगरपरिषद पंचवार्षिक निवडणूक 2025 भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ संपन्न. sangli तासगाव येथील नगरपरिषदेची पंचवार्षिक निवडणूक सुरू असून भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ तासगाव नगरीचे ग्रामदैवत गणपती मंदिरामध्ये नारळ फोडून करण्यात आला. सर्व उमेदवारांनी प्रचाराच्या शुभारंभानंतर प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीमध्ये मतदारांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता, तर लाडक्या बहिणींनी भावाला भरघोस पाठिंबा दिलेला दिसून आला. यानंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली प्रचारसभा घेण्यात आली. यावेळी तासगाव नगरपरिषद निवडणुकीचे प्रभारी अनिल लोंढे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य धनंजय शिंदे, भाजप तासगाव तालुकाध्यक्ष स्वप्नील भैया पाटील, तालुका सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, तसेच तासगाव तालुका शिवसेना शिंदे गटाचे तालुकाध्यक्ष संजय चव्हाण तसेच भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज भारतीय जनता पक्षाच्या तासगाव नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं जे पॅनेल आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीनं तासगाव शहरामध्ये उभा केलेला आहे, त्या पॅनेलच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आज इथं श्री गणरायाच्या चरणी आशीर्वाद घेऊन आपण या प्रचाराचा शुभारंभ आज इथं करत आहोत. भारतीय जनता पक्षाच्या सर्वच 24 नगरसेवक पदासाठीचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार अशा पॅनेलच्या प्रचाराचा शुभारंभ आज आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने इथं करत आहोत. या कार्यक्रमानंतर थोड्याच वेळात जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडिक यांच्या उपस्थितीमध्ये एक छोटीशी बैठक या कार्यकर्त्यांची आणि उमेदवारांची आम्ही आयोजित केलेली आहे. भारतीय जनता पक्ष या येणाऱ्या निवडणुकीमध्ये या तासगाव शहराला विकासाच्या एका दिशेने घेऊन जाण्याच्या दृष्टीनं आमचे सगळे उमेदवार प्रयत्न करतील याची मला 100% खात्री आहे. तासगाव शहरामध्ये जे सर्वसामान्य लोकांना, समाजाच्या विविध घटकातील लोकांना एकत्र घेऊन आम्ही हे युवा वर्गाचं जे पॅनेल उभा केलेलं आहे, निश्चितपणे तासगावातील जनतेनं तासगावच्या जनतेसाठी तासगावकरांचं स्वतःचं असं पॅनेल आज इथं उभा राहत आहे. तासगाव शहराच्या विकासासाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्याच्या सरकारच्या मार्फत तासगाव शहरामध्ये जर नगरपालिकेची सत्ता आमच्या ताब्यामध्ये आली तर निश्चितपणे कोट्यावधी रुपयाचा विकास निधी आम्ही इथं तासगावला खेचून आणू शकतो आणि तासगाव शहराचे जे राहिलेली कामं असतील, काही गोष्टी असतील, त्या गोष्टींच्यासाठी निश्चितपणे भारतीय जनता पक्ष सक्षमपणे पर्याय म्हणून उभं राहत आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं इथल्या विकास कामाला लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासन आणि वचन आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी दिलेलं आहे. मला खात्री आहे, महाराष्ट्रात कुठेही नसेल असं या विविध समाजातील, वेगवेगळ्या समाजातील घटकांना आणि युवकांना एकत्र करून आपण हे पॅनेल उभा केलेलं आहे. अनेक वेगवेगळ्या समाजाचे लोक आणि स्थानिक लोकल जे गोरगरीब आणि सर्वसामान्य उमेदवार आहेत, हे घेऊन आम्ही पुढे जात आहोत. कुठलाही प्रस्थापित नेता या पॅनेलमध्ये नाही, कुठलाही प्रस्थापित उमेदवार इथं नाही. ज्या पद्धतीनं विरोधकांनी पैसे बघून उमेदवारी दिले, पैशाच्या जोरावर या तासगाव शहरातील मतदार आम्ही विकत घेऊ अशा भ्रमामध्ये विरोधक इथं आपल्याला उमेदवार देतात, एका प्रभागातून दुसऱ्या प्रभागामध्ये उमेदवार उभं करतात. यामागं त्यांचा हेतू आहे की आम्ही पैशाच्या जीवावर हे मतदार विकत घेऊ अशी त्यांची भावना झालेली आहे. परंतु ही भावना मोडून टाकायचं काम येणाऱ्या निवडणुकीमध्ये तासगावची जनता करेल याची मला खात्री वाटते. तासगावची निवडणूक कुठल्या पैसेवाल्याच्या हातात आता राहिलेली नाही. ही निवडणूक सामान्य घरातल्या पोरांच्या आणि युवकांच्या हातात राहिलेली आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणाऱ्या 3 तारखेला निकाला दिवशी तासगावमध्ये परिवर्तन झालेलं दिसेल याची मला खात्री आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं मी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या पॅनेलमधील सर्व उमेदवारांना शुभेच्छा देतो. तासगाव शहरातील मतदारांना कळकळीचं आवाहन करतो की या निवडणुकीमध्ये धनशक्ती विरुद्ध सर्वसामान्य लोकांचे, गोरगरीब लोकांचे आणि त्यांच्या सामान्य युवकांचीही लढाई आहे. या निवडणुकीमध्ये या युवकांच्या जे भविष्यामध्ये तासगावचं राजकारण बदलू पाहत आहेत, जे भविष्यामध्ये तासगावच्या विकासाची दिशा बदलू पाहत आहेत, अशा युवकांच्या पाठीमागं या तासगावच्या शहरातील जनतेनं आणि मतदारांनी उभं राहावं अशी सर्वांना नम्र विनंती करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम. आज आपल्या तासगाव शहरामध्ये प्रचार शुभारंभाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या सभेसाठी तुम्ही आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत.
या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे या तासगाव नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाचे ज्या उमेदवार आहेत, सौ विद्याताई चव्हाण मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी धडाडीनं या तालुक्यामध्ये काम सुरू केलेलं आहे, ते पॅनेल उभं करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे, ते आमचे तासगावचे अध्यक्ष आदरणीय swapnil भैया पाटील या ठिकाणी उपस्थित असणारे, ज्यांनी खऱ्या अर्थानं खरोखर प्रभारी म्हणून आजच्या सभेला उपस्थित लावत असताना लोटे सर, मला खरोखर अभिमान वाटतोय की या तासगावमध्ये कोणी म्हणत होतं की हे भारतीय जनता पार्टी या तासगावमध्ये उरली नाही, त्यांना खऱ्या अर्थानं आमचं अख्खच्या अख्खं पॅनेल उभा करून एक चपराक तुम्ही मंडळी केलं. तुमचं या सर्व मंडळींचं स्वप्नील भैया मनापासून खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करायचे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा द्यायचे. कारण गेले अनेक वर्ष कोणीतरी सांगतंय की गेले अनेक वर्ष की बाबा मी म्हणजे भाजप, भाजप म्हणजे मी. किंवा या ठिकाणी तुम्ही बघा की भारतीय जनता पार्टी संपली तासगाव तालुक्यातून, मला प्रदेशवरून सारखी विचारणा व्हायची, जिल्हाध्यक्ष सांगा तुमच्यामध्ये तासगावची काय परिस्थिती आहे, तुम्ही कुणाबरोबर युती करताय, तुम्हाला कोण बरोबर घेतंय का, कोणतरी दोन चार जागेला घेत असेल तर काय जाणार आहे का, एखादंच निदान आपलं खातं उघडण्यापुरतं तरी कोण घेतंय का बघा, अशी परिस्थिती होती. परंतु मला तुमच्यावर विश्वास होता. मी प्रदेशच्या सुद्धा बैठकीमध्ये सांगून आलो होतो की आपण कुणावर जायचं नाही, तिथल्या कार्यकर्त्यांची इच्छा नाही आणि कार्यकर्त्यांची इच्छा तीच माझी जिल्हाध्यक्षाची इच्छा, आणि म्हणून अख्खच्या अख्खं पॅनल उभं करतोय म्हणून मी सांगून आलो होतो. आणि खरोखर प्रदेशवरून मला फोन आले की सम्राट महाडिक जिल्हाध्यक्ष नात्याने जे तुम्ही सांगितलं ते खरं करून दाखवले. मला अजून मी आजच पालकमंत्र्यांसोबत होतो, खरं तर एक दिलगिरी मी आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त करतो. मला नारळ फोडायला यायचं होतं, तुमच्या बरोबर पदयात्रेमध्ये सहभागी व्हायचं होतं, परंतु आज आष्टा, ईश्वरपूर शहराच्या दौऱ्यावर पालकमंत्री होते, ते 6:30 पर्यंत थांबल्यामुळे आम्हाला थोडा वेळ झाला, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करतो. पालकमंत्री विचारत होते की तू तासगावला निघालास, काय परिस्थिती आहे? मी म्हटलं ज्या पद्धतीनं तुम्हाला सर्वांनाच थोडं आश्चर्यचकित वाटणार त्या ठिकाणी गोष्ट घडली, अख्खच्या अख्खं पॅनेल उभारले, आता आश्चर्यचकित होऊ नका, निवडून आल्यानंतर सुद्धा तुम्हाला कदाचित आश्चर्याचा धक्का या ठिकाणी सबंध महाराष्ट्राला बसल्याशिवाय राहणार नाही. ही तासगावची परिस्थिती आहे. खरोखर मला जिल्हाध्यक्ष नात्यानं तुमच्या सगळ्यांवर मला अभिमान वाटतो की तुमच्यासारखी या ठिकाणी सैनिक आम्हाला मिळालेले आहेत, लढणारे सेनापती मिळालेले आणि खऱ्या अर्थाने निवडणूक निम्मी तुम्ही इथं जिंकली आहे. हे सेटलमेंटचं राजकारण आहे ह्या तासगावमध्ये. गेले अनेक वर्ष जनता बघते, मी सांगायची गरज नाही पाहिजे. तुम्हाला सर्वांना अनुभव आहे काय कशा पद्धतीनं राजकारण तासगावमध्ये चाललं जातं. ह्या नगरपालिका सुद्धा काय तेच चित्र आहे आज का नाही मला सांगा. सगळं सेटलमेंटचं राजकारण, कोणाविरुद्ध कोणी उमेदवार द्यायचा, कोणी कोणाविरुद्ध भांडायचं, हे सगळं ठरलेलं आहे. आणि म्हणून तासगावची जनता ही सुज्ञ आहे, लक्षात. जनतेला कळतं कधी कुणाला उचलायचं आहे. आतापर्यंत ज्यांना उचललं होतं त्यांना उचललेलं आहे, परंतु आता आपटायची त्या ठिकाणी वेळ ह्या तासगावकरांवर आलेली आहे. आणि निश्चितपणानं तासगाव शहरामध्ये बदल घडल्याशिवाय राहणार नाही, माझा आत्मविश्वास या ठिकाणी सांगतोय. खरं आहे की आमचे उमेदवार गरीब आहे, पैसेवाले नाही, तुमच्यासारखे 2 नंबरवाले नाही, आकडे मटकेवाले नाही, परंतु ताईसारखे उच्च शिक्षित या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत. पैशानं आमचे गोरगरीब असतील उमेदवार, परंतु मनानं श्रीमंत असणारी ही आमची सगळी कार्यकर्ते आहेत. त्यामुळे लक्षात घ्या की तासगावची सुज्ञ जनता ह्यांच्या पाठीमागं उभारल्याशिवाय राहणार नाही. ह्याच तासगावचे चित्र आहे. खऱ्या अर्थानं बरेच प्रयोग तुमच्यावर केले जातील, दबाव कोणावर आर्थिक आमिष दाखवण्याचा प्रयत्न करतील. कोणत्याही गोष्टीवर दबाव पडू नका, दबावाला बळी पडू नका. केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, जिल्ह्यात पालकमंत्री आपला आहे, त्यामुळे कोणती अडचण तुमच्या स्वप्नील भैया येऊन देत नाही. जिल्हा अध्यक्ष सम्राट महाडिक पूर्ण ताकदीने तुमच्या बरोबर आहे, लक्षात घ्या. कोणालाही ह्या निवडणुकीत त्रास या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला होणार नाही, त्यासाठी सम्राट महाडिक खंबीर आहे, लक्षात ठेवा. लक्षात घ्या की आपल्याकडे जनतेपुढे घेऊन जाण्यासारखं बरंच आहे. त्यांच्याकडे काय हो, जे आमची विकास काम आहेत तीच त्यांच्याकडे, त्यांचे म्हणून सांगतायत. जे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं काम आहे तेच त्यांचं म्हणून सांगतायत. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम आहे तेच त्यांचं म्हणून सांगतायत. आणि म्हणून लक्षात घ्या की आपल्याला सुद्धा आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, यांच्या विकास कामाची मोठी शिदोरी आपल्याकडे लक्षात. आजपर्यंत या तासगावमध्ये नव्हते, सबंध भारतामध्ये सुद्धा तुम्ही बघायला गेला तर भारतीय जनता पार्टीचे मोदींचे लाभार्थी प्रत्येक घराघरामध्ये. मला सांगा, कोविडच्या काळामध्ये मोफत लसीकरण झालं, मोदीजींनी निर्णय घेतला की माझ्या प्रत्येक देशवासीयाला मोफत त्या ठिकाणी लसीकरण झालं पाहिजे. त्यावेळी असं म्हणले का फक्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आम्हाला करायचं आहे? देशातील सर्व नागरिकांसाठी ती योजना आणली. मग मला सांगा, प्रत्येक घरामध्ये आपला लाभार्थी आहे का नाही मोदीजींचं सांगा. तीच लस तुम्ही परदेशात माहिती घ्या, इतर देशांमध्ये माहिती घ्या की त्या ठिकाणी विकत त्या ठिकाणी लसीकरण केलं गेलं, परंतु भारतामध्ये ते झालं नाही. मला सांगा, कित्येक कोटी या ठिकाणी नागरिकांना मोफत अन्न द्यायचे, परंतु आता सडेतोड उत्तर देण्याची ताकद भारतामध्ये निर्माण झालेली आहे. पण एक हल्ला झाला, पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांना मारण्याची ताकद ह्या भारतामध्ये तयार झालेली आहे. तुम्ही घालायचं का सांगा? पूर्वी चर्चा करायची, फोन करायची, पत्र द्यायची, परंतु आता चालणार नाही. आता आमच्यावर हल्ला झाला, घरात घुसून आम्ही आतंकवाद्यांना मारू, हा मेसेज आपण दिला गेलेला आहे. मग ही ताकद भारतामध्ये निर्माण झाली, हे कशामुळे झाली मला सांगा? असणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या ध्येय धोरणामुळे झालेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी मी तुम्हाला अजून बरंच खरं तर बोलायचं आहे. पालकमंत्र्यांचा दौरा होणार आहे, पालकमंत्र्यांची सभा होणार आहे, अन्य मंत्र्यांची सभा होणार आहे. तुम्ही भैया काळजी करू नका. लोंढे सर, तुम्ही फक्त तयारीत राहा. तुम्हाला जी यंत्रणा लागते ती पुरवण्यासाठी आम्ही तयार आहे. तुम्हाला कोण नेते मंडळी पाहिजे सांगा, अजून काय प्रचार यंत्रणा लागणार आहे सांगा. चांगल्या पद्धतीने पॅनल उभा केले, तुम्ही निश्चित राहा, कोणतीही कमतरता तुम्हाला कमी पडणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवा, घराघरापर्यंत जावा, चुली चुलीपर्यंत जावा. आणि कार्यकर्त्यांना, प्रमुख कार्यकर्त्यांना एक विनंती माझी अशी राहील की प्रत्येकानं प्रत्येकाच्या वॉर्डातले असणारी घरं काही वाटून घेतली पाहिजे, त्याचा सर्वे केला पाहिजे. सर्वे करत असताना त्या घरात मतं किती आहेत, ती मतं हित किती राहतात, बाहेर कोण नोकरीच्या निमित्तानं आहे का, शिक्षणाच्या निमित्तानं आहे का, ते आपल्याला मतदाना दिवशी कसे आणता येतील ह्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. वयोगट 80च्या वरचे काही मतदान आहेत का, त्यांच्यासाठी सुद्धा शासनानं काही नवीन प्रक्रिया राबवलेली आहे, त्यांचं आपण कसं मतदान करून घेऊ शकतो, शासकीय नोकरचे बाहेर जाणार त्यांचं पोस्टल मतदान आपल्याला कसं जास्तीत जास्त पडू शकतं, ह्यासाठी तुम्ही आम्ही प्रयत्न केले पाहिजेत. आणि रात्रंदिवस तुम्ही तेल घालून खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करा. निश्चितपणानं तासगावची जनता सुज्ञ जनता आहे. या फसवेगिरीला, डोंगीगिरीला आता त्या ठिकाणी थारा देणार नाही. तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये सत्ता देण्यासाठी तासगावची जनता ही सज्ज झालेली आहे. म्हणून 2 तारखेपर्यंत डोळ्यामध्ये तेल घालून काम करा. निश्चितपणानं माझा आत्मविश्वास आहे, आपली सत्ता या भारतीय जनता पार्टीच्या आल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगण्यासाठी आलोय. आणि आम्ही सर्व मंडळी, जिल्ह्यातले सर्व नेते हे तुमच्या बरोबर आहे. आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब तुमच्याकडे येणार आहेत, सत्यजित देशमुख साहेब येणार आहेत, गाडगीळ दादा येणार आहेत, खाडेभाऊ येणार आहेत, पालकमंत्री येणार आहेत. ही सगळी फौज तुमच्यासाठी या ठिकाणी मताचा जोगवा मागण्यासाठी या ठिकाणी येणार आहे. आणि नरेंद्रजी मोदी साहेबांचे विचार मांडण्यासाठी इथे येणार आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आम्ही सर्वजण ताकदीनं तुमच्या बरोबर आहे. एवढं या ठिकाणी सांगण्यासाठी आलो नाही. येणाऱ्या, कारण मला सारखं सारखं तासगाव यावं लागणार आहे, बऱ्याच सभा अजून करायच्या आहेत, बरंच बोलायचं आहे, त्यांची अजून बरेच पोलखोल मला करायचे आहे. त्यामुळे आता काहीतरी शिल्लक ठेवतो आणि आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.